नमस्कार, महाराष्ट्र आरंभ लाईव्ह न्यूजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज बीड नगर परिषदे अंतर्गत बीड शहराच्या विविध भागामध्ये विकासाचे कामं महायुती सरकारच्या काळामध्ये कोट्यवधी रुपयाचा निधी हा बीड शहरातील नगरसेवक ते पालकमंत्री, सर्वसामान्य कार्यकर्ता असेल तर मुख्यमंत्री हा निधी बीड शहरामध्ये आणत आहेत. एकाच बीड नगर परिषदेच्या एका प्रभागामध्ये, एका गल्लीमध्ये, एका वार्डामध्ये या ठिकाणी अक्षरशः दोन ते चार वेळेस एकच गल्लीतील रस्ता, नाली हा सिमेंट रोड करण्याच्या बाबतीमध्ये बीड नगरपालिका माहीर आहे. यामध्ये प्रामुख्याने पाहिले तर बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे हे एक हाती सत्ता बीडच्या पालकमंत्री पदावरून बीडच्या महायुतीच्या आमदारांना व महाविकास आघाडीचे आमदार असलेले आमदार संदीप क्षीरसागर यांना सर्वांना खड्यासारखं बाजूला करून त्या ठिकाणी बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे हे शंभर टक्के आपला हुकुमी एक्का चालवून प्रत्येक आलेली प्रशासकीय मान्यता असेल किंवा शासनाचा कुठलाही निधी, तो निधी आल्याच्या नंतर परळीहून एक फोन येतो आणि तो परळीहून फोन आल्याच्या नंतरच संबंधित अधिकारी त्यावेळेस आपला कागद दुसऱ्या टेबलवर हलवतो. याचाच एक प्रामुख्याने भाग म्हणजे गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून तत्कालीन नगराध्यक्ष डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांनी बीड शहराचा विकासाचा चेहरा मोहरा बदलून बीड शहराचा विकास करण्याचे काम त्यांनी केले. परंतु काही दिवसापूर्वी बीड नगर परिषदेवर प्रशासन हे नियुक्त झालं. प्रशासन नियुक्त होत असतानाच यावेळी सध्याच्या एस डी एम जे आहेत उपजिल्हाधिकारी, ज्यांच्याकडे बीड नगर परिषदेचा प्रशासकाचा चार्ज आहे, अशा कविताताई जाधव आहेत. यावेळी बीडच्या नगरपालिकेच्या मुख्याधिकारी नीताताई अंधारे आहेत. तर यावेळी मात्र नव्याने वेगवेगळ्या पक्षातून म्हणजेच पहिल्यांदा जयदत्त क्षीरसागर, डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर व आता विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांच्यापासून परत जयदत्तांना क्षीरसागर यांच्याकडे आलेले वेगवेगळ्या पदा भूषवलेले बीडचे माजी उपनगराध्यक्ष फारुख पटेल आणि सभापती राहिलेले अमर नाईकवाडे यांनी तर आता अक्षरशः कहर केला आहे. याचा भाग म्हणजे अमर नाईकवाडे, फारुख पटेल, बीडची जनता म्हणत आहे की हे कोण, तर हे असे व्यक्ती आहेत की यांचं म्हणणं आहे की आम्ही बीडचा आमदार ठरू, परंतु बीडची जनता असा प्रश्न करत आहे फारुख पटेल, अमर नाईकवाडेला की तुम्ही बीडचा आमदार ठरवणारे कोण? आणि याचाच एक भाग म्हणून गेल्या काही महिन्यापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, चुलत्याच्या राष्ट्रवादीमधून फुटून अजित पवारांनी आपला घरोबा केला, त्यावेळी संबंध महाराष्ट्रामध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी खिळखिळ करण्याचं काम अजित पवारांकडून झालेलं आहे.
याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी बीड शहरातील क्षीरसागरांचे काही मतभेद असलेले नगरसेवक म्हणजेच अर्थात उपनगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष फारुख पटेल, अमर नाईकवाडे त्यांच्यासह असंख्य जणांनी धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत अजितदादा पवार गटामध्ये प्रवेश केला खरा, परंतु त्यावेळेस सांगितलं की तुम्ही दगड द्या, आम्ही दगडाला सिंदूर लावू, पण तुम्ही दगडाला सिंदूर लावणारे कोण असा प्रश्न बीड शहरातील जनतेकडून करण्यात येत असतानाच मात्र आता वेगळ्याच वादाला तोंड फुटलेला आहे. ते म्हणजे कसं तर बीड शहरातील जालना रोडवरील शिवशारदा बिल्डिंग पासून ते अमरधाम स्मशानभूमीपर्यंतच्या सिमेंट रोड रस्त्याच्या नालीचे प्रश्न हा एकेकाळी क्षीरसागरांच्या बालेकिल्ल्यामध्ये ज्यांनी नगरसेवक पद भूषवली, कार्यकर्ता म्हणून फिरले, असेच आज विकासाच्या गप्पा मारत आहेत. यामध्ये बीड शहरातील वेगवेगळ्या दलित वस्ती मधील निधी हा पालकमंत्री धनंजय मुंडे हडप करण्याच्या मार्गावर आहेत असा थेट आरोप सांका दैनिक महाराष्ट्र आरंभाचा असताना यावेळी आपल्यासोबत ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे शहर अध्यक्ष प्रेम भैया कांबळे आपल्यासोबत आहेत. आज प्रेम भैया कांबळे यांचा पालकमंत्री धनंजय मुंडे असतील, बीडचे माजी नगराध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष फारुख पटेल असतील किंवा माजी नगरसेवक अमर नाईकवाडे असतील, यांनी नेमका बीड शहराचा आमदार ठरवणारे तुम्ही कोण व बीड शहराचा दलित वस्तीचा निधी हा सवर्ण वस्तीमध्ये जिथं वाणी वाणी मारवाडी मराठा सह सुवर्ण जातीतील व उच्च जे बीड शहरातील म्हणता येईल की उच्च जातीतील लोक तर आहेतच, परंतु यावेळी मात्र अक्षरशः त्यांनी कहर केला आहे की कोट्याधीश असलेल्या व्यापाऱ्यांच्या गल्लीबोळामध्ये संबंधित निधी दलित वस्तीचा खर्च करण्यासाठी ते प्रयत्न आहेत. आज ह्या चार दोन दिवसामध्ये अनेक ठिकाणी म्हणजे वादाला तोंड फुटलेलं आहे. सोशल मीडियावर असेल किंवा पेपरमध्ये असतील किंवा यूट्यूब चॅनलवर असतील, अमर नाईकवाडे, फारुख पटेल यांनी एक फोटो व्हायरल केला आहे धनंजय मुंडे पालकमंत्री बीडचे यांना निवेदन देताना की जालना रोडवरील शिवशारदा बिल्डिंग ते मोंढ्यातील अमरधाम स्मशानभूमीपर्यंतच्या रस्त्याची. तर यावेळी आपण ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे प्रेम कांबळे यांचं म्हणणं ऐकून घेऊयात की त्यांचं म्हणणं संबंधित कामासंदर्भात धनंजय मुंडे पालकमंत्री असतील, अमर नाईकवाडे किंवा फारुख पटेल असतील यांच्या बाबतीमध्ये काय आहे. आपलं महाराष्ट्र आरंभ लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या ठिकाणी आपण पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे आपण काय मागणी करणार आहोत? धनंजय मुंडे यांनी बीड शहरातील दलित वस्ती संदर्भामध्ये नेमकं काय केलेलं आहे?
या ठिकाणी आपण पाहिलं <clears throat> तर गेल्या दोन ते तीन दिवसामध्ये पोस्ट व्हायरल होत आहेत, सोशल मीडिया असेल, या ठिकाणी पत्रकारद्वारे बी या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते असतील, सर्वांनी म्हणणं मांडलेलं आहे. या ठिकाणी विषय असा झालेला आहे, प्रभाग क्रमांक तीनमध्ये जे नगरसेवक माजी नगरसेवक आहेत अमर मारुती नाईकवाडे यांनी सर्वांच्या समोर व त्या ठिकाणी धनंजय मुंडे बीडचे पालकमंत्री आहेत त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या एक सोशल मीडियावरती फोटो आमच्याकडे वा आलेला आहे तो त्यामार्फत त्यांनी जो वार्ड क्रमांक तीन मधला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास वस्ती विकास योजनेचा जो निधी आहे तो धनदागड्याच्या दारात म्हणजे दलित वस्ती ही त्यांना कायमस्वरूपी दलित वस्ती ही वंचितच ठेवायची आहे, त्यामुळे त्यांनी तो निधी वार्ड क्रमांक दोन मध्ये वळवण्यात आलेला आहे. वळवण्याचं कारण देखील मी सांगू शकतो. त्या ठिकाणी जे वार्ड क्रमांक दोन मध्ये आहेत शिव शारदा बिल्डिंग ते अमरधाम स्मशानभूमीपर्यंत जे आहे तिथं एकही पन्नास टक्क्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त जे दलित वस्ती एरिया असतात त्या ठिकाणी तो निधी वापरण्यात आलेला आहे. त्या निधीची मी तुम्हाला रक्कम सांगत आहे, चौदा कोटी त्रेचाळीस लाख नऊशे चौऱ्याण्णव रुपये इतके आहे. ती धनदागड्याच्या दारामध्ये अमर नाईकवाडे फारुख पटेल असतील त्यांनी हा निधी त्या ठिकाणी पालकमंत्र्याच्या हस्ते त्या वार्ड क्रमांक दोन मध्ये वळवलेला आहे. आणि ह्यांना जाणून बुजून जाणून बुजून दलित वस्त्या यांना वंचित ठेवायच्या असतात, यांनी जाणीवपूर्वक यांचे प्रॉपर्टी असतील यांच्या प्लॉटिंग असतील त्या ठिकाणी त्यांना तो निधी नेऊन त्या लोकांच्या तिथं घशामध्ये घालायचा, टक्केवारी काढायची. बीडच्या ज्या मुख्य अधिकारी नीता अंधारे या टक्केवारीसाठी कित्येक तास कित्येक ना कित्येक तास या कॉन्ट्रॅक्टदार असेल यांच्या टक्केवारीसाठी ह्या घंटो ना घंटो त्या ठिकाणी बसवत असतात व सर्वसामान्य गेलं तर त्याला <clears throat> अरेरावीची भाषा करून त्याला बाहेर काढलं जातंय.
नक्कीच यावेळी मात्र फारुख पटेल असतील किंवा अमर नाईकवाडे असतील यांचं म्हणणं आहे की बीडचा आमदार आम्ही करू व ज्या वेळेस हा निधी वर्ग करीत असताना बीडचे आमदार संदीप क्षीरसागर हे या प्रकरणी शांत आहेत का?
आम्ही त्यांच्याकडे सुद्धा पाठपुरावा करणार आहेत. ते बीडचे आमदार आहेत, आम्ही त्यांच्याकडे सुद्धा एक आमचं पत्र त्यांना एक सुपूर्द करणार आहोत. त्या ठिकाणी <clears throat> जे पालकमंत्र्याच्या ठराविक प्रमाणे हे झालेलं आहे काम ते आम्ही आमदार असेल, बीडचे जिल्हाधिकारी असतील यांच्याकडे आम्ही ते आमचं
डॉक्टर डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर बीड विधानसभा अध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे, ते धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय समजले जातात. त्यांना हा विषय माहिती आहे का व आपण त्यांच्याकडे हा पाठपुरावा करणार आहात का?
त्यांना विषय माहिती आहे का नाही, कारण सोशल मीडियाला कारण कंटिन्यू पोस्ट फिरत आहेत, चोवीस घंटे तीन ते आज तीन दिवस झालेले आहेत सोशल मीडियाला पोस्ट फिरत आहेत. हे हे जे प्रकरण आहे त्याचा आम्ही सर्व उच्चस्तरीय लेवलला पाठपुरावा करणार आहोत. योगेश भैया क्षीरसागर असतील, संदीप भैया क्षीरसागर असतील यांच्याकडे आम्ही तंतोतंत, तसेच बीडचे जिल्हाधिकारी असतील यांच्याकडे व विभागीय चौकशीसाठी आम्ही ते पत्र आणि हे जे
सम संबंधित निधी दोन हजार बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस साठी जो निधी आलेला आहे तर याच्यामध्ये फक्त तीस ते चाळीस टक्केच कामं पूर्ण झालेले आहेत दलित वस्ती प्रभागातील, याचे पूर्ण बिलं काढण्यात आलेले आहेत का?
बिलं काढण्यात आलेले आहेत. या ठिकाणी जो दलित वस्ती अंतर्गत जो घोटाळा झालेला आहे याचे बिलं तीस टक्के नसून हे वीस टक्के सुद्धा कामं झालेले नाहीत.
याचे
नक्की या ठिकाणी म्हणजे दलित वस्तीमधील जे रोड नाली रस्ते आहेत याला वेगवेगळा जो निधी आला शिंदे सरकारमध्ये, तर तो निधी आणत असताना शिवसेना, शिंदे गट, भाजप आणि अजित पवार गट या तिन्हीच्या कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये जो निधी आणलेला आहे तो म्हणजे बीड शहरातील जनतेला एकाच रस्त्यासाठी नालीसाठी तीन तीन वेळा कामं करण्यात आले, याबद्दल आपण आंदोलन करणार आहात का?
आंदोलन मी उप उपोषणाला आमची तयारी आहे. उद्या जर उद्या कलेक्टर ऑफिस या ठिकाणी आम्ही एक निवेदन आमच्या ऑल इंडिया पॅन्थर सेनेतर्फे देणार आहोत. आणि याच्यानंतर हे कामं फक्त आपण पाहायला गेलोत ना तर कामं दहा टक्के आणि कागदोपत्री बघताल तर कागदोपत्री पूर्ण यांनी टक्केवारी देऊन हे बिलं काढलेले आहेत.
शंभर टक्के काढलेला आहे. या ठिकाणी नक्कीच सर्वच दलित समाजाचे नगरसेवक असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते असतील, वेगवेगळे पक्ष संघटनेचे कार्यकर्ते असतील, दलित समाजाच्या निधीवरती डल्ला मारणारे अमर नाईकवाडे आणि फारुख पटेल हे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या वेगळा गट तयार करून बीड शहरामध्ये यांनी एक वेगळ्या प्रकारचं राजकीय दबाव तंत्राचा वापर करण्याचं काम केलेलं आहे. परंतु हे बीडची जनता आहे, या बीडच्या जनतेने नक्कीच येणाऱ्या काळामध्ये बीडचा आमदार कोण होणार हे ठरविण्याचं काम केलेलं असताना यावेळी तुम्हाला असं काही वाटतं का की त्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे संघटनेचे नगरसेवक संबंधित प्रकरणाला विरोध करतील?
करणार विरोध. दलित दलित संघटना आक्रमक झालेले आहेत, यांच्या तोंड घशी आम्ही घास लागून देणार नाही. आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जी सुधार योजनेत आहे ते तंतोतंत त्यांनी ते जो निधी आलेला आहे तो त्या वस्तीमध्येच
तो तो निधी जर दुसरीकडे वळवला तर आपण तो काम म्हणजे दलित संघटना ते काम दलित संघटनेचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, काम अडवण्याची आपली तयारी आहे का?
आम्ही उद्या निवेदन देऊन उद्या जिल्हाधिकारी यांनी यांनी दखल जर नाही घेतली आणि काम जर आत्ता दहा पंधरा दिवसात अल्टिमेटम दिलेले वर्क ऑर्डर तयार आहे, वर्क ऑर्डरनुसार जर काम चालू होत असेल तर आम्ही ते काम त्या ठिकाणी जाऊन बंद करण्यात येईल व मी यांच्या विरोधात व आमच्या संघटनेच्या वतीने मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा देणार आहे.
नक्कीच यावेळी बीड नगर परिषदेला एक वेगळ्या प्रकारचं वळण व गालबोट लागण्याची दाट शक्यता आहे. बीडच्या मुख्य अधिकारी म्हणून नीता अंधारे यांचा कार्यकाळातील सर्व कामाची सखोल चौकशी होणे गरजेचे असतानाच यावेळी जर दलित समाजाचा निधी जर धनदांगड्याच्या दारामध्ये, व्यापाऱ्यांच्या दारामध्ये जात असेल तर नक्कीच मागासवर्गीय समाज गप्प बसणार नाही, अशी परिस्थिती सध्या बीड शहरामध्ये दिसून येत आहे. दैनिक महाराष्ट्र आरंभसह कॅमेरामॅन सुमित.